मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा.
खऱ्या अर्थानं आज अ, देवाभाऊंनी जी शपथ घेतली ते माण तालुक्यासाठी महत्वाचा, अ, ज्यांनी पाण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून जयकुमार गोरेभाऊंचा हात बळकट करण्यासाठी साथ दिली, त्यांचा आज मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होत असताना माण तालुक्यामध्ये जल्लोष होणं ही स्वाभाविक आहे. आणि त्या माणसानं आपल्या तालुक्यासाठी भरपूर काय केलेलं आहे, पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे आणि भविष्यातही आपल्या तालुक्यावर वरदहस्त असणार आहे. त्यासाठी देवाभाऊंसाठी आम्ही सर्वांनी जल्लोष केला, त्यांनी शपथविधी घेत असताना जल्लोष केला.
हे होतं की गेले कित्येक वर्ष आपला तालुका दुष्काळी तालुका म्हणून होता, तर ह्या दुष्काळी तालुक्याचा कलंक मिटवायचं काम आदरणीय जयाभाऊ आणि देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण सपोर्ट केल्यामुळं महायुतीच्या ह्याच्यात आपलं हे महत्वाचं काम झालं आहे. त्यामुळं आम्हाला सर्वांना आनंदी आनंद झालेला आहे.
तुम्ही अनेक वर्ष भाजपाची भाजपात काम करताय, मग आता देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, नक्की काय भावना आहे?
हो हो. ह्याचा विशेष आनंद होतो. एक सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी कुठल्या स्टेजला नेऊन घेऊन जाऊ शकते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आणि आपल्या तालुक्यासाठी कायम त्यांची कृपादृष्टी राहणार आहे, याचा आम्हाला खास विशेष आनंद आहे. आम्ही जुने कार्यकर्ते गेली तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी काम करतो, ते आम्हाला सार्थक झाल्याचा अभिमान आहे.
आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, परंतु अं, ते विविध प्रश्नांनी ट्रोल पण झाले. ट्रोल झाल्याबद्दल काय सांगाल देवेंद्र फडणवीस?
ज्याची त्याची इच्छा हो, कुणी काय ट्रोल करून हे करून काय त्याचा उपयोग होत नाही. मनाची बात आहे आणि मन मोदी साहेब, जया भाऊ आणि देवेंद्र भाऊ ह्यांच्या बरोबर आहे.
अ, गेल्या काही दिवसापूर्वी लोकसभेला भाजपचा दारुण पराभव झाला होता, पण अ, काही महिन्यातच भाजपला भाजपनं चांगली मुसंडी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
लोकांना कळलं की खरं आपण कोणाच्या बाजूला जायला पाहिजे आणि योग्य वेळेला योग्य निर्णय ह्या तालुक्यातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने घेतलेला आहे. त्याच्या जनतेचा सुद्धा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तालुक्यासाठी भाजपने भाजप काय काय काम करेल, अपूर्ण योजना राहिले त्याबद्दल?
ज्या राहिलेल्या अपूर्ण योजना आहेत त्या सर्व पूर्ण करतील आणि आपला एम I D सीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा योग्य रीतीनं नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि ते जया भाऊ आणि देवेंद्र भाऊ पूर्ण करणार आहेत. आता देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवेंद्र भाऊ आणि महाड तालुक्यामध्ये जया भाऊ हे मिळून त्रिमूर्ती. आज गुरुवारच आहे आणि योग चांगला आला आहे. त्रिमूर्ती नक्की आपल्या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
इतका आनंद होतोय. आज गुरुवार आहे आणि चैतन्य सगळीकडे आहे. महाराष्ट्रात सगळीकडे आनंदाचा उत्सव चालू आहे. साडेपाचची वाट बघत होती माणसं. सर्वसामान्य माणसांच्या डोळ्यात जे होतं की सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणारा देवाभाव आज त्यांना शपथविधीचा सोहळा आनंदानं डोळ्यानं पाहायचा होता. त्यासाठी सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते त्या क्षणाची, ती आज पूर्ण केलेली आहे. देवाभाव एक तुफान आहे आणि तुफानाबरोबर आज लढायला गेलेली माणसं सगळे झोपवलेत. याचं कारण आहे की ती दिमाग आहे की कुणाच्याही नादाला लागायचं नाही. महाराष्ट्रात जे जे चांगले चांगले होते त्यांना त्यांना धूळ चारली आणि आज जयाभाऊ सारखा एक आमच्या माण तालुक्याला पांडुरंग भेटला. आज महानाम तालुक्यातली माती अशी कुसळ उगवत होती, तिथं आज हिरवीगार क्रांती झाली. या क्रांतीमुळं देवाभावांची ताकद आणि जयाभावांची ताकद यामुळं आज माण तालुका आमचा सुजलम सुफलम झालेला आहे. आणि जे राहिलेले काम आहेत ते पूर्ण शंभर टक्के करणार असा तडीला नेता नेणारा आजपर्यंत आम्हाला भेटला नव्हता, तो आज आम्हाला मिळाला. आज चोवीस कॅरेटचं पांडुरंग आहे आमचा तो. एवढं बोलून
जयकुमार गोरे चौथ्यांदा आमदार झालेत, अ, मंत्रिमंडळात काय स्थान मिळेल, काय वाटतं?
आम्हाला मंत्रिमंडळापेक्षा स्थानापेक्षा काम क- होणार महत्वाचं आहे. सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे? काम पाहिजे. आणि जे राहिलेले अडीच वर्षातली काम आहेत पाण्याची, ती पूर्ण करून आपल्याला एम I D C एक मोठा प्रोजेक्ट आपल्याला महाराष्ट्रातला चार नंबरचा प्रोजेक्ट आपल्याला तयार करायचा आहे. त्यामुळे दिवा मिळण्यापेक्षा कामं महत्वाची आहेत. त्यामुळे भावांच्या डोक्यात फोकस एकच आहे, काम पाहिजे आणि जनतेला जे पाहिजे ते मिळालं पाहिजे.
मी गेले पंचेचाळीस वर्ष राजकारणात आहे. माझा नववा सरपंच गावात आहे. तर देवेंद्र भाऊ इतका कामाचा माणूस आहे आणि त्याला जोड जयभाऊ आणि वरती केंद्रात नरेंद्र मोदी साहेब, शाह साहेब. आम्हाला कधी पंचेचाळीस वर्ष पाणी पाणी करून आम्ही कंटाळलो होतो आणि कधी पाणी मिळणार नाही अपेक्षा होती.
तर आता सर्वांना तालुक्यात जा- मा- माढा मतदार आपला माण खटावमध्ये झाले, आमची एकतीस गावं राहिलेली आहेत, पण ती सुद्धा देवेंद्र भाऊ आणि जयाभाऊ मोदी साहेबांच्या मदतीने ते पूर्ण करतील ही मला अपेक्षा आहे, खात्री आहे. मी ज्येष्ठ नागरिकचा प्रमुख आहे.
आता घोषणा द्या सगळ्यांना.
हम्म.
भारतीय जनता पार्टीचा जया भाऊचा जया भाऊचा जय भाऊ
जय जय सो जय सो.
एकच भाऊ.
जय भाऊ.
एकच भाव.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय, जय. मातरम, मातरम.